नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये साबुदाण्याची उसळ छान मोकळी आणि मऊसूत कशी करायची ते पाहणार आहोत. साबुदाणा पाण्यात भिजवायच्या वेळेस पाण्याचे प्रमाण कमी किंवा जास्त झाले की त्याचा परिणाम आपला उसळ करण्यावर होतो. कधी उसळ आसड होते, कधी मोकळी होते. तर असे होऊ नये म्हणून छान टिप्स सांगितलेले आहे. इथे उसळ चांगली मऊ आणि मोकळी झालेली आहे. ही उसळ चवीलाही खूप छान लागते. लहान मुलांना तर ही उसळ खूप आवडते. लहान मुलांना डब्यात देण्यासाठी, उपवासासाठी तसेच नाश्त्यासाठी तुम्ही ही उसळ करू शकता. आता म्हाताऱ्या माणसाला चावेल अशी उसळ करण्यासाठी आपण अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम इथे साबुदाणा घेतलेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा हलक्या हाताने चोळून 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर लक्ष ठेवा मंडळी, हलक्या हलक्या हाताने आपल्याला याच्यावरचा स्टार्च काढून घ्यायचा आहे. जास्त जोराने चोळायचे नाही तर हा स्टार्च दिसतो, यामुळेच आपली उसळ चिकट येते. तर हलक्या हलक्या हाताने 2 ते 3 वेळा साबुदाणा धुवून घ्यायचा. साबुदाणा जास्त वेळ धुवायचा नाही, कारण आपण जोपर्यंत चोळत साबुदाणा धुत राहू तोवर त्याचा पांढरा स्टार्च निघतच राहील. तर लक्षात ठेवा मंडळी, 3च वेळ आपल्याला हा पाण्यातून धुवून घ्यायचा आहे, तोही हलक्या हाताने चोळत चोळत धुवून घ्यायचा आहे. तर इथे आपला साबुदाणा चांगला धुवून झालेला आहे. यातले आपण संपूर्ण पाणी काढून टाकले तर यातला जास्त तर स्टार्च निघून गेलेला आहे. तर आता आपण यामध्ये मुरण्यासाठी पाणी टाकून घेऊ. संपूर्ण साबुदाणा हा पाण्यात बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. म्हणजे साबुदाण्याच्या थोडंसं वर आपल्याला पाणी पाहिजे, तर जास्त पाणी टाकायचे नाही, एवढेच पाणी आपला साबुदाणा मुरण्यासाठी पुरेसे आहे. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साबुदाण्याच्या थोडेसे वर पाणी घालायचे आहे, जास्त पाणी घालू नका. आता आपल्याला पाण्यात घातलेला हा साबुदाणा रात्रभर किंवा 5 ते 6 तास मुरवण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. इथे रात्रभर आपला साबुदाणा मुरून झालेला आहे. तर छान मोकळा असा साबुदाणा मुरलेला आहे. हाताने दाबून पाहिले तर पटकन दबतो, तर छान मोकळा, अजिबात चिकट झालेला नाही. हाताने दाबले तरी असा गोळा होत नाही. मोकळा सुळसुळीत साबुदाण्याचा एक एक दाणा वेगळा होत आहे. तर याला हाताने चांगले मोकळे करून घ्यायचे. आता आपण पुढची स्टेप करूया. इथे उसळमध्ये टाकण्यासाठी 1.5 पावच्या जवळपास शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 मोठ्या आकाराचे आलू घेतलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचे तुकडे न करता मिक्सरमधून आपल्याला मिरची आबडधोबड काढून घ्यायची आहे. आलूची साल काढून बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर 1.5 पावच्या जवळपास आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. याला मंद आचेवर भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून झालेले आहेत. याला थंड करून घ्यायचे. तर शेंगदाण्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
तर इथे आपण शेंगदाणे थंड झाल्यानंतर साल काढून घेतली. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. थोडेसे शेंगदाणे आपण साईडला ठेवले, ते आपण उसळीच्या फोडणीमध्ये टाकूया. आता हे शेंगदाणे आपण बारीक करून घेतले तर जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही असे आपण शेंगदाण्याचे कूट करून घेतले आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचे आबडधोबड पेस्ट करून घ्यायची आहे, तर जास्त बारीक पेस्ट करायची नाही. तर अशा प्रकारे मी आबडधोबड पेस्ट करून घेतली, तर यामुळे उसळीला खूप छान चव येते. आलूचे असे वरची साल काढून बारीक तुकडे करून घेतले, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही आलूच्या फोडी करू शकता. आता आपला इथे साबुदाणा चांगला मुरून झालेला आहे आणि हाताने मोकळाही करून घेतलेला आहे. तर इथे आपण यामध्ये जे आपण बारीक केलेले शेंगदाण्याचे कूट आहे ते संपूर्ण टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण या चमच्याने मोजून 3 चमचे साखर इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 2 चमचे आपण मीठ टाकून घेतले. आता याला चांगले हाताने एकत्र करून घ्यायचे आहे. एकत्र करून हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहे. आता आपल्याला उसळीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी फल्ली तेल, मिरचीचा ठेचा आणि जिरे. कढईमध्ये आपण आवश्यकतेनुसार तेल घालून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला 1 चमचा जिरे या तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले की आपण जो आबडधोबड मिरचीचा ठेचा केला होता तो इथे या चमच्याने मोजून 4 चमचे ठेचा टाकून घेतलेला आहे. तर इथे तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची किंवा लाल तिखटाचाही वापर तुम्ही इथे करू शकता. आता आपण जे साईडला शेंगदाणे ठेवले होते त्या हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये टाकून घेतले. आता छान याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे आलूचे तुकडे म्हणजेच फोडी केल्या होत्या त्यातले पाणी संपूर्ण काढून टाकले आणि आता हे तेलात टाकून घ्यायचे आहे. आता ह्या आलूच्या फोडी आपल्याला छान तेलामध्ये एकजीव करून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला चवीनुसार इथे म्हणजेच अर्धा चमच्याच्या जवळपास आपण मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे चमच्याने छान एकजीव करून घ्यायचे आणि ह्या ज्या आलूच्या फोडी आहेत त्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर झाकण ठेवून 90% आपल्याला ह्या आलूच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या आलूच्या फोडी अशा झाकण ठेवून आपण शिजवून घेतल्या. अधूनमधून आपण चमच्याने याला हलवून घेतले. तर आता आपण ह्या आलूच्या फोडी व्यवस्थित शिजल्या की नाही ते पाहूया. आता याला छान चमच्याने एकत्र केले तर आलूच्या फोडी आपल्याला 90% छान शिजलेल्या आहेत. तर दाबून पाहू, तर चमच्याने पटकन दबतात अशा आलूच्या आपल्या फोडी शिजून झालेल्या आहेत. आता आपण जे शेंगदाणे, साखर, मीठ आणि साबुदाणा एकत्र केले होते ते संपूर्ण आपल्याला मिश्रण इथे टाकून घ्यायचे आहे. चमच्याने चांगले एकजीव करून घ्यायचे, म्हणजे साबुदाणा आणि सर्व जे आपण साहित्य टाकलेले आहे ते छान एकजीव झाले पाहिजे. तर आता हे चांगले एकजीव झाले. आता आपण झाकण ठेवून याला वाफ आणणार आहे. तर 2 ते 3 मिनिट आपण झाकण ठेवून याला वाफ आणायची आहे. 3 मिनिटानंतर आपल्या साबुदाण्याच्या उसळला छान वाफ आलेली आहे, पण इथे थोडासा साबुदाणा जास्तच मोकळा वाटत आहे. तर मला साबुदाणाचे दाणे थोडेसे नरम करायचे आहेत, त्यासाठी मी इथे पाण्याचे 2 हपके मारणार आहे. तर हाताने असे ओंजळीत भरेल तेवढेच 2 वेळ पाणी घेऊन या साबुदाण्यावर टाकले आणि झाकण ठेवून पुन्हा मी 3 मिनिट असे मंद आचेवर हे उसळ शिजवून घेतलेली आहे. तर आता झाकण उघडून 3 मिनिटांनी पाहिले तर छान अशी याला वाफ आलेली आहे. आता या चमच्याने चांगले एकत्र केले तर मऊसूद अशी उसळ आपली तयार आहे. चमच्याने घेऊन उसळ अशी खाली टाकले की लगेच मोकळी अशी उसळ पडत आहे. उसळचे गोळे झालेले नाही आहेत. ते साबुदाणाचा एकन एक दाणा वेगळा आणि मऊसूद शिजलेला आहे. मस्त गरमागरम झणझणीत उसळ, त्यासोबत घरचेच बनवलेले दही, मस्त केळाचे चिप्स, हिरव्या मिरच्या, निंबू आणि 2 केळं हे आपला एकादशीच्या उपवासाचे फराळ तयार आहेत. तर माझी उसळ करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला नक्कीच सबस्क्राईब करा. साबुदाण्याची उसळ खात असताना ती जास्ती कडक आणि मोकळी वाटत असेल तर त्यावर आपल्या आवश्यकतेनुसार पाण्याचे हपके मारून घ्यायचे, छान एकत्र करायची आणि छान दणदणीत वाफ आणायची. वाफ आल्यानंतर आपली मऊसूद उसळ तयार होते. तर ही टिप्स नक्की वापरून पहा, खूप छान उसळ तयार होते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.